नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यातील विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. यामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला मोठं यश मिळाल्याचं दिसून आलंय, तर महाविकास आघाडीला या निवडणुकीत मोठा फटका बसला. महाविकास आघाडीतील अनेक दिग्गजांनाही या निवडणुकीत पराभवाचा धक्का हा सहन करावा लागला. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांचा धक्कादायक पराभव झालाय. राज्यातील विधानसभा निवडणुकीत अनेक धक्कादायक निकाल लागले. प्रसार माध्यमांनी आणि रिसर्च संस्थांनी जाहीर केलेले अनेक एक्झिट पोल ही या निकालापुढे फोल ठरल्याचं दिसून आलंय. बहुतांश सर्वच एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अटीतटीची लढत होईल असं सांगण्यात आलं होतं. परंतु निकाल जाहीर झाल्याच्या नंतर 288 मतदारसंघांपैकी महायुतीला 230 जागा तर महाविकास आघाडीला अवघ्या 46 जागा मिळाल्या, तर इतरांना 12 जागांवरती समाधान मानावं लागले. या निकालानंतर महाविकास आघाडीमधील अनेक मोठ्या नेत्यांना पराभवाचा धक्का हा सहन करावा लागल्याचं दिसून आलंय. त्यातील मोठं नाव म्हणजे मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार आणि ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांचा धक्कादायक पराभव झालाय. रोहिणी खडसे यांचा शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत पाटील यांनी 23,904 मतांनी पराभव केला, तर चंद्रकांत पाटील यांना 1,12,318 मतं मिळाली, तर रोहिणी खडसे यांना 88,414 मतं मिळाली. 1980 पासून एकनाथ खडसेंनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि सलग 6 वेळा ते या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी एकनाथ खडसे हे या मतदारसंघातून इच्छुक होते, परंतु भारतीय जनता पक्षाकडून त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांना मुक्ताईनगरमधून उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी त्यांची लढत अपक्ष उमेदवार असणारे चंद्रकांत पाटील यांच्यासोबत झाली. चंद्रकांत पाटील यांनी रोहिणी खडसे यांचा धक्कादायक पराभव केला होता. या पराभवानंतर एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्या पाठोपाठ रोहिणी खडसे यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यानंतर 2024 या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून रोहिणी खडसे यांना मुक्ताईनगरमधून उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीत यावेळी चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली. प्रचाराच्या वेळी एकनाथ खडसेंनी भावनिक प्रचार केला. पुढची निवडणूक मी बघेन की नाही माहिती नाही, माझी तब्येत अत्यंत खराब आहे, त्यामुळे रोहिणी खडसेंना विजयी करा असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं होतं. परंतु मतदारांनी परत एकदा चंद्रकांत पाटील यांनाच विजयी केलं. एकनाथ खडसेंना जाहीर प्रचारातून सांगावं लागलं की माझी राजकीय वारसदार माझी सून रक्षा खडसे नसून रोहिणी खडसे आहे.
तरी सुद्धा मतदारांनी चंद्रकांत पाटील यांनाच विजयी केलंय.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.